नमस्कार मित्रांनो, मी Santosh, Marathi garden tips YouTube चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, हे माझं कुंद्याचं रोप आहे बघा, जे की आपण एक मागं व्हिडिओ शेअर केला होता बघा, त्याला त्यावरती भरपूर फ्लावरिंग होत होती बघा. पण आता तुम्ही बघू शकताय की यावरची पूर्ण फुलं फुलं जी आहेत ती गळून गेलेली आहेत आणि हा जो देठाचा भाग आहे यावरती राहिलेला आहे बघा. तर आता याला आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जसं की मी तो व्हिडिओ टाकल्याच्या नंतर बघा मला एक कमेंट आली होती बघा की त्या व्हिडिओला कमेंट आली होती की तुमचे जे कुंद्याचं रोप आहे खूप छान फ्लावरिंग करत आहे, तर त्यासाठी तुम्ही काय करता, तर तेच मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे बघा. आणि सोबतच आपण माझं हे रोप तुम्ही बघू शकताय की एक आठ ते नऊ इंचाच्या पॉटमध्ये लावलेलं आहे, तर त्याला आपण एक बारा इंचाचे कुंडी देणार आहोत, जेणेकरून याची वाढ चांगली होईल बघा. कारण हा त्याचा ग्रोईंग पिरियड आहे आणि येणारा काळ वसंत ऋतू असल्यामुळे यावरती फ्लावरिंगही होणार आहे बघा. तर भरपूर फुलं येण्यासाठी मी काय करत असतो तेच या व्हिडिओमध्ये मी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे बघा. चला तर मग बघूया. हे बघा मित्रांनो, जसं की आता यावरची फुलं जी पूर्ण आहेत ती गळून गेलेली आहेत आणि हा जे फुलं येण्याची जी जागा आहे, जो देठ आहे तोच भाग यावरती शिल्लक राहिलेला आहे बघा. आणि तुम्हाला दिसतही असेल की यावरती जो पोर्शन तुम्हाला दिसत आहे की जेणेकरून देठाचा भाग आहे ते किती प्रमाणात आहे त्यावरून तुम्हाला अंदाज येईलच की यावरती कशा प्रकारे फ्लावरिंग झाली होती ते. तर आता आपल्याला यावरती परत फुलं येण्यासाठी आता आपण काय करणार होतो, पहिल्यांदा आपल्याला अगोदर काय करायचं आहे की जे हे हा जो भाग आहे जो फ्लावरिंग होऊन गेल्याच्या नंतर जो शिल्लक राहिलेला आहे तो सगळा भाग आपल्याला यावरतून काढून टाकायचा आहे बघा. अशा प्रकारे हे पूर्ण जे गुच्छ आहेत ते सगळे आपल्याला यावरून कट करून काढायचे आहेत बघा, जेणेकरून काय होईल की याची एक सॉफ्ट प्रूनिंग होईल बघा. तर अगोदर आपण हे सगळं कट करून घेऊया.
तर हे बघा, अशा प्रकारे हे क्लीन झालेलं आहे रोप. तर आता याला आपण रिपॉट करणार आहोत, जेणेकरून माझं हे रोप एका नऊ इंचाच्या कुंडीमध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता याचं थोडेसे रूटही बाहेर यायला लागलेले आहेत, जेणेकरून माती म्हणजे याला ही कुंडी कमी पडत आहे बघा. त्यामुळे आपण याला एका बारा इंचाच्या कुंडीमध्ये थोडंसं शिफ्ट करणार आहोत बघा. हे एक झाडीदार रोप आहे, म्हणजे जसं की याचे फांद्या लांब लांब होतात आणि थोडंसं उंचही हे झाड वाढत असतं बघा. त्यामुळे जर आता मी याला, माझ्याकडे ही एक सिमेंटची कुंडी आहे बघा, एक साधारणतः बारा इंचाची कुंडी आहे, तर ही माझ्याकडे सध्या अवेलेबल झालेली आहे. त्यामुळे या सिमेंटच्या कुंडीमध्ये मी याला आता शिफ्ट करणार आहे बघा. तर त्यासाठी आपण कुंडी अगोदर निवडते वेळेस याचं ड्रेनेज होल व्यवस्थित असणं गरजेचं आहे बघा. आणि आणि या कुंडीला ड्रेनेज होलमधून जी माती वाहून जाऊ नये म्हणून त्यावरती आपण हा एक फ जो तुकडा आहे, ते दगडाचा तुकडा म्हणा किंवा फरशीचा तुकडा एखादा आपण यावरती टाईल्सचा तुकडा जरी असेल तरी तो तुम्ही यावरती ठेवू शकताय बघा. म्हणजे जेणेकरून काय होईल, जी आपण कुंडीमध्ये माती जी भरतो ती वाहून जाणार नाही बघा. तर आता आपण याची माती तयार करायला घेऊया. माती तयार करण्यासाठी हे बघा, आपण एक दोन भाग ही माती घ्यायची आहे, जी नॉर्मल आपली गार्डन सॉईल असेल ती घ्यायची आहे. आणि त्याचं ड्रेनेज सिस्टम चांगला राहावा किंवा माती भुसभुशीत राहावी जेणेकरून झाडांची वाढ चांगली होते, त्यासाठी तुम्ही यामध्ये मातीच्या निम्मा भाग जर तुमच्याकडे अवेलेबल होत असेल तर वाळूही घेऊ शकताय आणि जर राईस हस्क जर मिळत असेल तर तेही तुम्ही यामध्ये वापरू शकताय बघा. कारण जेणेकरून राईस हस्क जर वापरलं तर थोडी माती हलकीही होते आणि मातीचा ड्रेनेज सिस्टम खूप छान होतो बघा यामुळे. आणि सोबतच त्याचं एक निम्मा भाग शेणखत घ्यायचा आहे, जेणेकरून कंपोस्ट जे आहे कुठलंही कंपोस्ट घ्या तुम्ही, गांडूळ खत असेल किंवा शेणखत असेल कुठलंही घ्यायचं आहे. आणि सोबत आपल्याला थोडीशी निंबोळी पेंड पण यामध्ये घ्यायची आहे बघा, जे की एक नॅचरल मायक्रोन्युट्रिएंट्सचं काम करते आणि एक नॅचरल फंजीसाईडचंही काम करत असते बघा. तर हे निंबोळी पेंडही यामध्ये घ्यायची आहे. आता आपण या रोपाला रिपोर्टिंग करणार आहोत, त्यामुळे रिपोर्टिंगचा शॉक लागू नये आणि जी मुळं डॅमेज होणार आहे त्यामुळं मुळांच्या डॅमेज झाल्याच्यानंतर जर रोप शॉकमध्ये जातं तर त्या शॉकमधून बाहेर येण्यासाठी आपण थोडंसं यामध्ये ॲप्सम सॉल्ट वापरणार आहोत बघा. ते एक चम्मच भरून आपण हे डी ए पीचे दाणे वापरणार आहोत बघा. त्यानंतर ही थोडीशी एगशेल पावडर, आणि हे एक Flowering plant आहे, त्यामुळे यामध्ये ही केळीच्या सालींची पावडर आहे बघा. ही केळीच्या सालींची पावडर पावडर जी आहे फ्लावरिंगसाठी खूप फायदेशीर ठरत असते बघा. आणि ही केळीच्या सालीमध्ये पोटॅशियमचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे ही या फुलझाडांना फायदेशीर ठरत असते बघा. आणि या केळीच्या सालींचं जर लिक्विड खत बनवून जर तुम्ही महिन्यातून एक दोन वेळा दर पंधरा दिवसांनी जर तुम्ही लिक्विड खत देत राहिलेत तर रोपावरती फ्लावरिंग ही खूप छान होत असते. आता आपण यामध्ये थोडीशी साफ पावडर घेऊया आणि आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे बघा, पूर्ण व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ही माती पूर्ण आपली मिसळून झालेली आहे. तर आता आपण याला या रोपाला या कुंडीतून बाहेर काढून घेऊया, जेणेकरून आपल्याला जी या कुंडीतील माती आहे ती पण यामध्ये थोडीशी मिसळून घ्यायची आहे. आणि बघूया याचे रूट बाउंड झालेला आहे का. रूट बाउंड जर झालेला असेल तर आपण याचे थोडंसं रूट प्रुनिंगही करून घेऊया. नसेल झालेला तर आहे असं आपण रूट बाउंडसहित आपण त्या कुंडीमध्ये या रोपाला शिफ्ट करणार आहोत बघा. थोडंसं कुंडीला सगळ्या बाजूने थोडंसं अशा प्रकारे हे बघा व्यवस्थित रूट बाउल आपला या रोपाचा निघालेला आहे. तुम्ही बघू शकताय मुळांची ग्रोथही खूप छान झालेली आहे आणि एवढं काही असं रूट बाउंड झालेलं रोप नाही आहे, तरी पण आपण याची थोडीशी माती मोकळी करून घेऊया बघा. हे बघा अशा प्रकारे आपलं हे रोप मोकळं झालेलं आहे. तर आता आपण याच्यात थोड्याशा ज्या वाढलेल्या मुळं आहेत थोडीशी कट करून घेऊया, जेणेकरून नवीन जे पांढरी मुळं असतात ती येतील आणि त्यामुळे वा रोपाची वाढही छान होईल बघा. अशा प्रकारे आता ही जी माती जी आपल्या कुंडीतली निघाली आहे रोपाची माती, तीही यामध्ये आपण व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे. आणि हो मित्रांनो, रिपोर्टिंग करते वेळेस एवढं लक्षात ठेवायचं आहे की जे आपण रिपोर्ट करतो रोप, कुठलंही रोप रिपोर्ट करते वेळेस तुम्ही त्याला संध्याकाळच्या वेळी रिपोर्ट करायचा आहे, जेणेकरून त्या रोपाला थोडंसं रेस्टिंगसाठी वेळ मिळू शकतो. आणि संध्याकाळी वातावरण थोडंसं थंडही असतं, त्यामुळे आपले जे ला रिपोर्ट केलेले रोप आहेत त्यांना शॉक जो लागत असतो रिपोर्टिंगचा तो थोडासा कमी प्रमाणात आणि रोप लवकर ॲडजस्ट होतं बघा. आणि यामध्ये माती भरून घेऊया, एक साधारणतः अर्ध्यापर्यंत ही माती भरून घेऊया यामध्ये. हे बघा अशा प्रकारे आता ही माती भरून घेतल्याच्या नंतर आता आपण एकदा हे रोप ठेवून बघूया. जर जास्त वर येत असेल तर थोडीशी आपण याची माती काढून घेऊया. आपलं रोप साधारणतः इथपर्यंत बुजलं गेलं पाहिजे बघा, की जेणेकरून जे रूट्स आहेत त्या उघड्या राहणार नाही बघा. त्यामुळे आपण ही थोडीशी माती काढून घेऊया.
झाडाला मधोमध असं व्यवस्थित ठेवून सगळ्या बाजूनी यावरती माती भरून घ्यायची आहे. आणि हो मित्रांनो, आता मी हे रिपोर्ट केलेलं आहे, त्यामुळे मी याला या पॉटिंग सॉईलमध्ये जी की आपण माती बनवली आहे कुंडीत भरण्यासाठी त्यामध्येच याला खत दिलेलं आहे. ही खतं मातीमध्ये मिसळलेली आहेत, ती आता या फेब्रुवारी महिन्यामध्ये या रोपाला देणं खूप गरजेचं आहे बघा, जेणेकरून येणारा काळ हा थोडासा फ्लावरिंगचा सीझन आहे, त्यामुळे यावरती छान फ्लावरिंग होत होत असते. आणि साधारणतः एक कुंदा जे रोप आहे वर्षभरातून किमान चार वेळा तरी यावरती फ्लावरिंग होत असते बघा, जेणेकरून आता एक फ्लावरिंगचा बहार गेल्याच्या नंतर आता तुम्ही मागचा व्हिडिओ बघाल मी किती तारखेला टाकलेला आहे, तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पण आहे, त्याची वाटल्यास मी लिंकही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर त्यानंतर एक आता तो फुलांचा बहार येऊन गेल्याच्या नंतर ज्यावेळेला आपण याला परत बहार येण्यासाठी तयार करतो किंवा याची सॉफ्ट प्रुनिंग करतो, त्यानंतर याला साधारणतः पंचवीस पंचवीस ते तीस दिवसांचा काळ नवीन बहार येण्यासाठी लागत असतो बघा. म्हणजे साधारणतः एक महिनाभराचा काळ नवीन फुलांचा बहार येण्यासाठी या रोपाला लागत असतो बघा. तर हे झालं आपलं खत देणं आणि याची थोडीशी रिपोर्टिंगही केली आहे. आणि या रोपावरती जर कंटिन्यू फुलं ये याविषयी वाटत असतील तर त्यासाठी आपण काही मधून मधून फर्टिलाइज देणं गरजेचं आहे. जसं की जे पोटॅशियम रिच फर्टिलायझर फर्टिलायझर असतात, जसं की आपल्या केळीच्या सालींचं लिक्विड फर्टिलायझर बनवून आपण या रोपाला देऊ शकतो, किंवा डी ए पी जर असेल तर केमिकलमध्ये तुम्ही डी ए पी हा पा पाण्यामध्ये विरघळून साधारणतः एक लिटर पाण्यामध्ये एक दहा ते बारा दाणे विरघळून ते पाणी तुम्ही या रोपाला देऊ शकताय बघा. त्यामुळेही या रोपावर फ्लावरिंग खूप छान होत राहते बघा. आणि सोबतच यावरती इन्सेक्ट्सचा अटॅक होऊ नये म्हणून यावरती आपल्याला थोडंसं नि नीम ऑइलचा स्प्रे करणं गरजेचं आहे बघा, जेणेकरून साधारणतः महिन्यातून किमान दोन वेळा तरी किंवा दहा दिवसा दर दहा दिवसांनी या रोपावरती नीम ऑइलचा स्प्रे करणं गरजेचं असतं बघा. आणि हे बघा, रिपोर्टिंगनंतर याला भरपूर प्रमाणामध्ये पाणी देऊन घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाणी दिल्याच्यानंतर बघू शकताय माझी जी माती आहे किती भुसभुशीत तयार झालेली आहे, जेणेकरून जे पाणी दिलेलं आहे ते यामध्ये अजिबात थांबत नाही आहे. अशा प्रकारे जर माती असेल तर ही रोपाची वाढही खूप छान होते बघा. आणि अशी जर तुम्ही केअर करत राहाल तर नक्कीच या कुंदाच्या रोपावरती भरपूर फुले येतील. आणि आणि हो मित्रांनो, हे एक बारमाही Flowering plant आहे, जेणेकरून की तुमच्याकडे हे वर्षभर राहणारं रोप आहे. आणि तुम्ही जर एकदा काही रोप आणून लावलं तर तुमच्या गार्डनमध्ये हे कायमस्वरूपी फुलं देत राहील बघा. आणि या रोपांची फुलंही खूप सुंदर असतात आणि याचा सुगंधही खूप छान येत असतो बघा. अशा प्रकारे या रोपाची केअर केली तर नक्कीच यावर रोपावरती चांगली फुले येतील. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. या व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.